नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या दिव्यामध्ये खूप सारे आकार होत होते, पण मला ते समजत नव्हतं की नेमकं काय आहे ते. आणि साक्षात एक दिवस तर Swami Samarth महाराजांचीच मूर्ती त्या दिव्यामध्ये इतकी क्लिअर दिसत होती आणि त्याचे फोटोही आपल्याला शेअर केलेले आहेत. तर ह्या ताईंचा अनुभव ऐकण्यासाठी आपला व्हिडिओ हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. आणि हो, जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात त्यांचा अनुभव ऐकूया.
कुठून बोलताय ते नाव सांगू शकता?
आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून बोलते.
हां.
हां, सुमन बोंदर माझं नाव आहे.
काय?
सुमन बोंदर.
सुमन बोंदर.
हां.
हां हां हां.
हां, म्हणजे मला असंच एक आमच्या गावात करते, आधी सेवा करत होते, मग त्यांनी मला सांगितलं, म्हणजे ते असं बोलत होते, मी असं लांबून ऐकलं. मग मी केली तर चालते का? म्हणजे मला मिस्टर नाही तर एकच मुलगा आहे मला.
अच्छा.
हां, मग त्यांना शिकते असं पुण्यालाच आहे, फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन आहे त्याचं, शिकते. मग ती मी त्याच्यासाठी म्हणजे संकल्प केलता की माझ्या लेकराचं काम नोकरी लागावं, कुठतरी व्हावं म्हणून.
हं.
त्या म्हणल्या असं करा गुरुवार. मग मी उगाच सहज बोलून असे केलते. मग माझे काल 11 गुरुवार पूर्ण झालेत आणि श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून माझ्या दिव्यात असं फुल तयार होते. मग आपल्या बोटासारखी एक देव्हाऱ्यामध्ये गोम अशी मला दिसली. मी मारली नाही, 2 दिवस मला घरात दिसली आणि तिसऱ्या दिवशी परत घरातून ती बाहेर गेली.
हां हां ताई, ऐकते.
हॅलो. हां, मग हे असं झालं. मग ती फुल असं तयार म्हणजे होते. रोज मी दिवा म्हणजे पूजा झाली माझी, अध्याय झाले, मी आरती करते, जप करते, तारक मंत्र म्हणते की मग लगेच 5 मिनिटात मी पाया पडून बाहेरून मध्ये जाईपर्यंत देवघरात माझ्या देवा म्हणजे त्या दिव्यामध्ये फुल तयार होते.
फोटो काढलेले आहेत का तुम्ही?
हो, मी फोटो काढलेले.
पाठवा ना मला, मग ते बघून सांगता येईल की हो कसे फुल बनलेले.
आता मी कसं पाठवू? मला व्हॉट्सअप नंबर तुमचा.
हा चालू आहे ना, तोच व्हॉट्सअप नंबर आहे माझा.
असं का?
मला नंतर हा अनुभव तुमचा सांगायचा झाला ना, नंतर पाठवा मग.
हां, बरं. हां, माझं आडनाव सुमन बोंदर आहे.
हा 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 सांगा ना आता कंटिन्यू काय म्हणत होते तुम्ही, फुल तयार झालं त्याच्या पुढे सांगा ना.
म्हणजे असं म्हणजे सकाळी जास्वंदाच्या फुलासारखं तयार झालं. परत असं त्रिशूळ, पुन्हा चंद्रकोर आणि एक अशी नागाची फळी आणि बेलाचं पान दिसते.
हां.
आणि पुन्हा एका दिव्यामध्ये तर प्रत्यक्षात महाराजच असे मला दिसते. साईडला कुत्रा असं दिसते आणि त्या दिव्यामध्ये तर प्रत्यक्षात महाराजच असे दिसते. मला म्हणजे नेमकं कळलं नाही, पण ती महाराजच आहेत.
असं आहे का? क्लिअर दिसतंय का?
हो, किल्ले माझ्याकडे सगळे फोटो इथं. आणि मी रोज आता नाही काढत. गुरुवारी मी माझे 11 गुरुवार झाले का त्या दिवशी मी लेकरांनी म्हणजे 4-5 लेकरं जेवू घातले, पुन्हा बायकायली बोलून त्यांना अशी वाटीत खीर ती दिली, पुन्हा प्रसाद दिला, एक एक केळी वाटली.
हं. हं.
तर त्या दिवशी पण सकाळपासून माझा म्हणजे मी कंटिन्यू दिवा असा झोपीतच माझा इजत असेल, 3च्या 4-3च्या पुढूनच माझा असा दिवा ही होत असेल, नाहीतर मी इजू देत नाही कधी.
हां, हां, हां.
हां. आणि मला म्हणजे 1-2 वेळेस असे अनुभव आले की घरात आमच्या छोटे छोटे आता गावाकडं छोटे छोटे सापाचे पिल्ले ती अशी निघायचे, मग मी भ्यायचे, घाबरायचे. मग ती प्रत्यक्षात माझ्यासमोर मी असं घाबरले की स्वामी मला दिसतेत बघा.
हं. बापरे! म्हणजे स्वामी म्हणतात की तुम्ही भिवू नका, मी आहे सोबत असं.
हां. आणि मी ती मारायचा प्रयत्न, अगर मला भीती वाटायली म्हणून मी कुणाला बोलविलं तर संपट पण होते लगेच. आणि भावाचं म्हणजे पंचमीच्या आदल्या दिवशी ती उपवास असते का,
हो, हो.
हां, त्या दिवशी तर माझी पूजा ती सगळी झाली. एक आपल्या बोटासारखी अशी लाल गोम त्याला इकडून इकडून अशी म्हणजे नुसती भीव वाटायची गोम. मी पूजा केली स्वच्छ ठिकाणी त्या देव्हाऱ्याच्या फरशीवर गोम.
हं.
मग मी बाहेर आले, मला भीती वाटली, मी भेले आणि परत मध्ये गेले तर मला तिथं दिसलीच नाही, लगेच चंपट झाली. पुन्हा अजून मी फराळ करते तर आमच्या रॅकच्या साईडने अशी हिंडायली. आणि तिसऱ्या दिवशी मी जेवण करायच्या टायमाला संध्याकाळी 8-8:30ला बाहेर निघून गेली बघा, ती एकदम बाहेर रोडलाच गेली.
हं. बापरे! म्हणजे ते काय स्वामींचे संकेत असतील काय असं.
हा, मी म्हणजे तिला बघायला लागले ती कुठे जाती, तिने एकदम बाहेर आमच्या दारातून माझ्या गेटच्या बाहेर गेली ती गोम. मग ती तुमचं आता ते युट्यूबला मी ती स्वामीचं ती शेअर करायला ती बघितलं, नंबर दिसला, मग मी म्हणलं ताईसोबत शेअर तरी करावं म्हणलं.
हां, हां, हां.
म्हणजे नेमकं संकेत काय मला म्हणजे काय समजेना, मी नवीनच आहे ना स्वामी सेवेत, पण मी भरपूर त्यांची सेवा, माझं सगळं तीच आहे तर, आणि मी त्यांच्या जीवावरच राहते असं म्हणजे मी तर म्हणते.
हो, बरोबर आहे ना.
मी हां,
किती कधीपासून आहे म्हटलं सेवेत?
आत्ता एक जानेवारीपासून.
हां, म्हणजे 7-8 महिने झाले.
हां, 7-8 महिन्यात मला एवढं म्हणजे ती आमच्या इथली एक म्हणजे आमची सूनच आहे जावची चुलत, ती लातूरला राहते. मी तिला म्हणलं ही कसं काय, तिनंच मला महाराजांचं फोटो पुन्हा स्वामी चरित्र पुस्तक तिनंच दिलंय ना मला त्या मठातून.
हां, हां, हां.
मी त्यांना म्हणलं हे असं कसं काय, तर म्हणल्या लोक बरेच काय असं पूजा करतात तर त्यांना कधी होत नाही, मग तुम्ही जास्त करतात. मी म्हणलं हो, मी एकली असते आणि मी सतत त्यांचं नामस्मरण रात्री झोपताना मी त्यांच्या पाया पडून झोपते. मला म्हणजे असं करमना असंही वाटायला, मी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करीतच झोपते आणि उठल्या उठल्या आधी मी त्यांचं दर्शन घेते आणि पुन्हा दार उघडून बाहेर जाते.
बरोबर.
आणि मी सारखं माझं काम करत असू, मी काही करत असू शेतात घरी, मी सारखं महाराजांचंच नाव घेते.
हां.
म्हणजे मला दुसरे कुठल्या देवाचं म्हणजे हेच राहिलेलं नाही म्हणायचं, सारखं सतत श्री Swami Samarth.
तुम्हाला एक सेवेचे वेड लागून गेले समजा, ते गोडीच लागली सेवा करायची.
हा गोडीच, हा गोडीच. मी फक्त देवाकडे एवढंच मागितले, माझी जशी परिस्थिती ना मी अशी राहू शकते आणि माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी स्वामीची सेवा करणार. फक्त अडचण आली तरच मी म्हणजे तेवढी ही करणार, पण मी शक्यतो तर त्यांना काय म्हणजे हेच करणार नाही. आणि योग बघा ना, मी सेवा म्हणजे एक महिना मी उपास धरून सेवा ती करायले, मी लगेच मला म्हणजे योग आला. मी अक्कलकोटला कधी असं म्हणजे भुकलं पण नाही एका दिवसात. आता रात्री मला आमच्या इथल्या बाया म्हणल्या जायचं यायचं का, हाय अशी मी उठून निघून गेले. मला काहीच असं वाटलं नाही मी कुठं जाऊ असं काही.
ते स्वामींनीच तुम्हाला तिथपर्यंत बोलून घेतलं.
हो तिथपर्यंत.
हं.
आणि माझी इच्छा आहे माझ्या मुलाचा म्हणजे त्यांना आता पोलीस भरतीसाठी पुण्याला मुंबईला 2 फॉर्म भरले, मग त्याचं जर असं म्हणजे काम झालं ना, मी तिथं जाऊन अक्कलकोटमध्ये मंदिरात जाऊन मी त्यांची सेवा करणार.
हां.
मला म्हणजे 4 दिवस 2 दिवस मला जे राहायचंय तिथं, जी माझी इच्छा आहे मला तिथं करायची जाऊन ती.
हां.
हां, ते तुमचा नंबर आता बघितला म्हणलं ताईला विचारावं तरी, म्हणजे नेमकं असं तुम्ही जास्त म्हणजे ह्याच्यात मी आधी तुमचं सगळं ती यूट्यूबवर ती वाचलं हे केलं, नंतर म्हणलं कॉल तरी करावं म्हणलं.
हां, हां.
नेमकं म्हणजे आपल्याला पण समाधान वाटतंय मी कशामुळे असं व्हायलंय का असं व्हायलंय, नेमकं शुभ असतंय का अशुभ असतंय, म्हणजे असं म्हणजे काही.
नाही नाही, चांगले चांगले संकेत आहेत ताई. अशुभाचं काही नाहीये.
हां मग
दिव्यातून तुम्हाला काही ना काहीतरी आकार भेटतोय म्हणजे ते शुभ संकेत आहेत.
चालते.
हां, चालेल चालेल.
हो,
हां, shreeswamisamarth ताई.
shreeswamisamarth.
तर पाहिलं ह्या ताईंनी किती छान आपल्याला अनुभव शेअर केलेला आहे. अगदी त्यांचे फोटो जसे आहेत तसंच त्यांच्या दिव्यामध्ये म्हणजे इतकं छान आकार बनत होते की त्या ताईंनी खूप मनापासून स्वामींची सेवा केलेली आहे आणि त्यांची स्वामींवरती श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्याच्यामुळेच त्यांना स्वामींनी प्रचिती दिलेली आहे. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.